मागच्या पंधरा वर्षात तुम्हाला मराठा समाजाने मतदान केलं तेव्हा मराठा जातीवादी नाही. बीडला गोपीनाथ मुंडे साहेबांना मराठा समाजाने पंधरा वर्ष खासदार केलं ना, प्रीतमताईला कोणी खासदार केलं? मग मराठा समाज हा जातीवादी कसा?
हे वातावरण हे दूषित केलं, स्वार्थी लोकांनी केलं, ज्यांना राजकीय पोळ्या भाजायच्या आहे त्यांनी हे केलंय. त्यांना स्वयंघोषित नेते व्हायचंय समाजाचं. आम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काय पाहिजे, कशातनं घ्यायचं हे तुम्ही आम्ही ठरवणारे नाहीये ना. काय द्यायचं काय नाही द्यायचं कायदा हे कायदा ठरवणार. आमची मागणी आहे, आम्ही मागतोय सगळ्या सोयऱ्याचं.
गड्याला धन्याला कुंकू लावायच्या पहिले अर्ध वाटत आम्ही अठरा पगड जातीला वाटतोच ना हो. आणि राज्य मागास आयोगाने मराठा समाज हा मागास आहे हे सिद्ध केलेलं आहे. सांगणारे हे गैरसमज पसरवतात, यांच्या बुडाला आग लागलेली आहे प्रस्थापित लोकांच्या. सगळ्यात जास्त घात या राज्यकर्त्याने केला आहे. आम्हाला तुमच्या राजकारणात पडायचं नाही.
आम्ही देतच आलो ना, प्रत्येक समाजाला आम्ही आजपर्यंत देतच आलो आणि आम्ही स्वतः लढताना आम्ही कशाला कमी पडू? तर तुम्ही म्हणताय जातीवाद, मग पंधरा वर्ष तुम्ही मराठा समाजावरती सत्ता भोगली ना, त्यावेळेस नाही वाटलं का तुम्हाला जातीवाद? आणि आज त्यांना वडीगोद्रीला जायला वेळ मिळतो.
काही लोक मांडत असतील पण ग्रामीण भागामध्ये हे शक्य नाही. ग्रामीण भागामध्ये आजही माझं खळं झालं तर चार ओबीसी एस सी एस टी हे लोक येत आहेत तिथं, ते भांडणं करू शकत नाही, ते माझ्या शेजारी राहतात. हे वातावरण हे दूषित केलं, स्वार्थी लोकांनी केलं, ज्यांना राजकीय पोळ्या भाजायच्या आहे त्यांनी हे केलंय. त्यांना स्वयंघोषित नेते व्हायचंय समाजाचं.
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही मागताय तिथे वेगळं मागा, ओबीसीतून नका मागू, वेगळं घ्या तुम्ही.
मागणारा मागणार त्याच्या पद्धतीने, काय द्यायचं काय नाही द्यायचं कायदा हे कायदा ठरवणार. आमची मागणी आहे, आम्ही मागतोय सगळ्या सोयऱ्याचं, करेल ना सरकार, बघल त्याच्यावरती. तुम्ही सांगायचं कशाला, आम्हाला काय पाहिजे तुम्हाला काय पाहिजे, कशातनं घ्यायचं हे तुम्ही आम्ही ठरवणारे नाहीये ना. आपण फक्त मागणी करू शकतो. काय मला पाहिजे हंड्रेड पर्सेंट आपण नाही घेऊ शकत.
काय सांगा,
मागच्या दहा महिन्यापासून संघर्ष योद्धा मनोज पाटलाच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन चालू आहे. तुम्ही आत्ताच उल्लेख केल्याप्रमाणे जे ओबीसी आंदोलन आहे हे फक्त राजकीय स्वार्थासाठी आहे. जे हाके बसलेले आहे हे धनगर बांधव आहे, आमचा त्यांना विरोध नाही. आणि जरांगे साहेबांनी सांगितलेलंच आहे, अठरा पगड जातीला मराठा समाज हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत आहे, कालही मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे, आजही मोठ्या भावाच्या भूमिकेत होता आणि उद्याही राहील. आमचं कोणालाही अत्याचार नाही, कोणाविषयी द्वेष नाही. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगू इच्छितो, मराठा समाजाचं जे खळं होतं, आमचा कुणबी समाज म्हटला जातो, शेतकरी बांधव आमच्या वर्गात जास्त आहे. आम्ही आमची माय माऊली गड्याला धन्याला कुंकू लावायच्या पहिले अर्ध वाटत आम्ही अठरा पगड जातीला वाटतोच ना हो. अर्ध आमचं खळं, आमचं भाकर आम्ही त्या दलित बांधवाला असो, बाला बलुतेदारांना असो, त्यांना वाटतोच. मग मराठा समाज हा जातीवादी कसा? आणि कायद्याच्या संविधानाच्या चौकटीत आम्ही हे सगळं पास केलंय. मागास आयोग जो कुठल्याही समाजाला जर आरक्षण हवं असतं तर त्याला कायद्याच्या चौकटीत बसावं लागतं. आणि राज्य मागास आयोगाने मराठा समाज हा मागास आहे हे सिद्ध केलेलं आहे. आणि वेळोवेळी तुम्ही बघताच हे माध्यमा प्रसार माध्यमाच्या माध्यमातून की सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकरी वर्गातील मराठा समाजाच्या आहे.
जो काही सर्वे झालाय त्यामध्ये चुकीची माहिती सांगितली गेली असं सुद्धा काही जण म्हणतात.
मला सांगा, चुकीची माहिती सर्वे करणारे तर राज्यकर्ते आहे, शासन प्रशासन आहे ती चुकीची माहिती का देतील? तिथं काय मराठी बांधव थोडी सर्वे करायला बसले. अठरा पगड जातीच्या आधार सांगणारे हे गैरसमज पसरवतात.
सांगताना चुकीची माहिती सांगितली.
यांच्या बुडाला आग लागलेली आहे प्रस्थापित लोकांच्या. प्रस्थापित नेत्यांना तुम्ही लोकशाहीमध्ये आता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत बघितलं, कोणालाही सांगायची गरज पडली नाही, पाटलांनाही ब्रही काढला नाही कुठल्या राजकीय नेत्याच्या विरोधात. पण प्रस्थापित लोकांच्या विरोधात जनतेमध्ये रोष आहे हे सरकारने समजून घेतलं पाहिजे. मागच्या दहा महिन्यात सरकार हे मराठा समाजाचं फक्त तोंड पुसण्याचं काम करत आहे. सरकार वेळोवेळी फसवणूक करत आहे. आमचा कोणाविषयी रोष नाही. सगळ्यात जास्त घात या राज्यकर्त्याने केला आहे. आम्हाला तुमच्या राजकारणात पडायचं नाही. तुमचं राजकारण तुम्हालाही लाख लाभो. तेरा तारखेची तुम्ही जी डेडलाईन दिली आहे ती कुठं आमची मागणी मान्य झाली पाहिजे.
ओबीसी आंदोलक असं म्हणतायत की या लोकसभा निवडणुकीमध्ये स्पेशली मराठवाड्यामध्ये मराठा समाजाच्याच उमेदवारांना निवडून आणण्यात आलं आणि आपला छत्रपती संभाजीनगरचा उल्लेख करत ते असं म्हणतात, जर तुम्हाला इतकं वाटत होतं तर का जलील यांना तुम्ही पाठवलं?
तुम्ही संभाजीनगरचा विषय सांगण्या पहिले मला बीडचा विषय सांगा वाटतो. बीडला गोपीनाथ मुंडे साहेबांना मराठा समाजाने पंधरा वर्ष खासदार केलं ना, प्रीतमताईला कोणी खासदार केलं, धनुभाऊला कोणी खासदार आमदार केलं? तुम्ही असा का आरोप लावता आमच्यावर? मागच्या पंधरा वर्षात तुम्हाला मराठा समाजाने मतदान केलं तेव्हा मराठा जातीवादी नाही, आणि एक वेळेस तुम्हाला तुमच्या भाषणामुळे म्हणा, तुमच्या नाकारतेमुळे तुम्हाला नाकारलं. पंकुताईला का जावं नसं वाटलं आंतरवालीत? आमच्या माता बहिणीवर अत्याचार झाले, गोळीबार केला, ते काय दहशतवादी होते का? ते पण समाज बांधव आहे ना. तुम्ही एकीकडे समता सांगायचं, एकीकडे एकमता सांगायची आणि मग तुम्ही ओबीसी आरक्षणाला पाठिंबा देता. आमचं त्याच्याविषयी दुमत नाही. तुम्हाला आंतरवालीला जा का नसं वाटलं, मला हा पंकुताईला प्रश्न आहे.
समाज हा जागृत झालेला आहे, समाजाला कळतंय ना, कारण आम्हीच कधी कोणावरती अन्याय केलेला नाहीये. आम्ही देतच आलो ना, प्रत्येक समाजाला आम्ही आजपर्यंत देतच आलोय आणि आम्ही स्वतः लढताना आम्ही कशाला कमी पडू?
नाही नाही आम्हाला आ- आम्हाला आमची संख्या मोजता आली असती, पण आमच्या सोबत आता या बलाढ्य ज्या जाती आहे, मुस्लिम बांधव, धनगर बांधव, दलित बांधव, हे उत्स्फूर्तपणे तेही लोक येणार आहे.
ते ते लोक पण येत आहे ना.
त्याच्यामुळे हे
हे मतदानातून हे सिद्ध झालंय का?
नाही, झालंय ना, तुम्हाला नाही वाटत आहे का?
मतदानातून झालंय ना. मुस्लिम बांधव नाही नाही मतदानातून
नाही, आता या मराठवाड्यामधल्या ज्या आठ जागा निघाल्या याच्यातून तुम्हाला वाटत नाही का? आता तुम्ही विचारलेला प्रश्न होता यांना की बीडमध्ये जे जातीवाद झाला, साहेब मला हे म्हणायचंय, शंभर बूथ असे, शंभर बूथ मध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांना दहा मतदानाच्या आत दोन आकडे मतदान, हा मग हे हे जातीवाद नाही झाला का? एवढा एका विचाराने पंकजाताईलाच त्या लोकांचा विश्वास होता का मतदानाचा? त्यांनीच मतदान त्यांनी कसं केलं?
काय माहितीये का?
आणि ते त्या संख्येत दोन आकडे जे तुम्हाला होत आहे साहेब, नोटाला मतदान होतं आपल्याकडे, ते बी होत आहे ना. इथं जर त्या माणसाला तसं होत असेल तर तुम्ही म्हणताय जातीवाद. मग पंधरा वर्ष तुम्ही मराठा समाजावरती सत्ता भोगली ना, त्यावेळेस नाही वाटलं का तुम्हाला जातीवाद? आणि आज त्यांना वडीगोद्रीला जायला वेळ मिळतो. आमच्यावर जो अत्याचार झाला त्यावरती त्यांना पुरा शब्द चांगलं तर बोलल्याच नाही. आंदोलन करून कुठं, उपोषण करून कुठे मागण्या मान हे होतं का, आरक्षण मिळतं का? आता त्यांना कळतंय ना, मग आता त्यांना जर हे कळतंय ते हाकेला त्यांनी सांगायला पाहिजे होतं, अरे बाबा उपोषणाला बसू नको, हे काही जाणार नाही आपलं, आपलं जसं आहे तसंच राहणार आहे, तर आपण काही तसं करू नको म्हणून.
नाही, आणि ते जे बसलेले ना.
बरं, हे सगळं कुठंतरी थांबलं पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला?
हे ग्रामीण भागामध्ये कुठल्याच समाजामध्ये तेढ नाही सर. हे जे राजकीय मंडळी आहे, ही जी राजकीय मंडळी आहे यांच्या कुठेच पोळ्या भाजल्या जात नाहीये. त्याच्यामुळे हे लोक काय करताय, या समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम करताय. पण ग्रामीण भागामध्ये आजही जा तुम्ही, सर्व समाज एका विचारानं राहत आहे, एका विचारानं सगळं काम करताय त्यांचं. कुठंच असं समाजामध्ये ग्रामीण भागात तर कुठंच वाद नाहीये, कुठल्याच समाजाचा नाहीये. आणि तो समाज आमच्या सोबत आहे. आता हा आके एस टी मध्ये येतो, यांना एस टी मध्ये आरक्षण मागायला पाहिजे. हा ओबीसी साठी लढतोय वडापाव खाऊन. अरे काय काही करताना तर माणसं निघाल पाहिजे. अरे आमचाही होत आहे सीसीटीव्ही कॅमेरा लावून, त्याला म्हणतात आमरण उपोषण. असं वडापाव उशाला ठेवून का चार चार वडापाव खाऊन तुम्ही म्हणता मी नाही माझा जीव जायला आला. अरे वडापाव नसते खाल्ले तर गेला असतं ना आतापर्यंत, कसं जगलं मग आतापर्यंत? आवाजही चांगला टकटक निघतो एकदम त्याचा. हे काय हे उपोषणाची पद्धत झाली का आमरण उपोषणाची? हा पण कुठे विचार केला पाहिजे आणि तुम्ही दाखवलं पाहिजे मीडियाने वडापाव खाल्ला की नाही खाल्ला.
काही जणांना तो तो जो फोटो व्हायरल होतो तो एडिट केलेला आहे असं सुद्धा काही जणांचं म्हणणं आहे.
तुमच्या मीडियाच्या माध्यमातूनच कळायला मला वडापाव खातोय म्हणून. नाही नाही, आणि एडिट करायला इकडे मग जरांगे पाटलाची इथं करून आला एखादा वडापाव एडिट करायला. काय बोलता साहेब? अहो मीडियाने तरी व्यवस्थित सांगितलं पाहिजे आणि दाखवलं पाहिजे.